गेल्या काही दिवसांपूर्वी satej patil यांनी छत्रपती shahu maharaj यांच्याविषयी जर आदर असेल तर छत्रपती shahu maharaj यांना बिनविरोध करा असं आव्हान विरोधी पक्षाला केलं होतं. त्याला प्रत्युत्तर देताना devendra fadnavis म्हणालेले आहेत की तिकडे साताऱ्यामध्ये Udaynraje भोसले हे जर उमेदवार असतील तर त्यांना तुम्ही, ते सुद्धा छत्रपती घराण्यातीलच आहेत आणि त्यांना तुम्ही बिनविरोध करणार आहात का, असा सवाल जो आहे तो devendra fadnavis यांनी केलेला आहे. तसेच छत्रपती घराण्यातील व्यक्तींनी यापूर्वी निवडणुका लढवलेल्या आहेत, हे फक्त राजकारण आहे. जर छत्रपती shahu maharaj यांना जर बिनविरोध करा असं तुम्ही म्हणत असाल तर तिकडे Udaynraje भोसलेंना तुम्ही बिनविरोध करणार आहात का, तर आम्ही जर तुम्ही बिनविरोध करत असाल तर तसा आम्ही सुद्धा विचार करू, असं वक्तव्य जे आहे ते devendra fadnavis यांनी केलेलं आहे. पाहूया devendra fadnavis नेमकं काय म्हणाले.
इकडे साताऱ्यामध्ये समजा उदयन महाराजांना महायुतीने जागा दिली तर ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांचाही सन्मान आहे ना, मग ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांनी सांगावं, घोषित करावं की आम्ही बिनविरोध करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, शाहू महाराजांचाही आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, पण हे राजकारण आहे. आणि यापूर्वी देखील त्या घराण्यांनी निवडणुका लढवल्या नाहीत असं नाही आहे, लढवल्या आहेत, एकमेकासमोरही लढवलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता राजकारणात अशा मागण्या होत असतात.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.